मुसळधार पावसाच्या सरी पडत आहेत. बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं दिसत आहे. पाणी साठल्यामुळे प्रवास करणाऱ्यांनी साईडला थांबण्याचाच विचार करून थांबलेले आहेत. सध्या पाऊस चांगला पडत असल्याने पेरणीसाठी पोषक वातावरण तयार झालेले आहे. शेतकऱ्याची आनंदात असले दिसत आहे. असाच पाऊस पडत राहिला तर धरण क्षेत्रातही चांगले पाणी होणार आहे. सतत चांगला पाऊस पडल्याने पाण्याची अडचण दूर होण्यास मदत होणार आहे. वरुण राजाने एक वेळा मनावर घेतल्याने सर्व स्तरांमध्ये आनंदाने आनंदच होत आहे. तुम्ही पाहू शकता बार्शी शहरामध्ये मुसळधार पाऊस. 2 तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले वडे वाहू लागलेले आहेत.
एवढा तुफान मुसळधार पाऊस पडल्यामुळे वडे, नाले, नद्यांना पूर परिस्थिती तयार होण्याची लक्षणे आहेत. धन्यवाद.